हवामान खात्यानं आज Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला होता. आज दिवसभर पावसाच्या काही सरी कोसळल्या, पण तुलनेनं आज पावसाचा जोर कमी होता. त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी आज काहीशी उतरली. आज संध्याकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी साडेअठ्ठावीस फुटांवर होती. जिल्ह्यातील एकोणतीस बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दुसरीकडे इचलकरंजीतील पंचगंगा नदीचं पाणी दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडलंय. त्यामुळं इचलकरंजीतील लहान पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला.
सोमवारच्या तुलनेत आज Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला. त्यामुळे साडे एकोणतीस फुटावर गेलेली पंचगंगेची पाणी पातळी साडे अठ्ठावीस फुटावर आली आहे. अजूनही एकोणतीस बंधारे पाण्याखाली आहेत. तर राधानगरी धरणातून चौदाशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बुधवारी Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट असून गुरुवारी आणि शुक्रवारी पुन्हा ऑरेंज अलर्ट आहे. पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं कमी होत असली तरी प्रशासन सतर्क आहे. दरम्यान अलमट्टी धरणातून आज सायंकाळी पाणी विसर्ग वाढवण्यात आला. आता चाळीस हजार ऐवजी पासष्ट हजार क्युसेकनं अलमट्टीतून विसर्ग सुरू झालाय. दुसरीकडे इचलकरंजीत पंचगंगा नदीचा पाणी दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडून आज दुपारी बारा वाजता पाणी पातळी पंचावन्न पूर्णांक सहा फुटावर आली. लहान पुलाला लागून पाणी वाहत असल्यानं इचलकरंजी महापालिकेनं नदी तीरावर आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून लहान पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान कौटुंबिक वादातून एक महिला आज दुपारी आत्महत्या करण्यासाठी इचलकरंजीतील नदीकडे गेली, पण आपत्कालीन यंत्रणेतील जवानांनी तिला ताब्यात घेऊन समजूत काढून त्या महिलेचा जीव वाचवला.